होळी हा सण अनेक पौराणिक कथांशी संबंधित आहे, पण बहुतांश लोक भक्त प्रल्हाद आणि होलिका दहन याचीच कथा ऐकतात किंवा त्याबद्दल त्यांना माहिती आहे. मात्र होळी सणाच्या मागे आणखी काही रोचक रहस्यमय दडलेले आहे. तर चला जाणून घेऊया ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. होळी हा सण फक्त प्रल्हादाच्या विजयाचा सण नसून सृष्टीच्या सुरुवातीपासूनच्या काळात चालत आलेल्या दिव्य संस्कार आहे असं म्हटलं जातं. काही पौराणिकमध्ये होळी हा सण सृष्टीच्या उत्पत्तीशी जोडला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्यानंतर तामसिक शक्तीचा प्रबळ होऊ नये, प्रभाव जास्त होऊ नये म्हणून भगवान श्रीहरी विष्णू प्रथम होळी प्रज्वलित करून त्याग आणि भक्तीचा संदेश देतात. शिवाय अनेकांना माहिती आहे, भगवान शिवाने ध्यानस्थ असताना पार्वतीने त्यांना प्रसन्न करण्यासाठी मदन म्हणजेच कामदेव यांना पाठवलं होतं. मदनाने आपल्या मोहिनी बाणांनी शिवाचं ध्यान भंग केलं, त्यामुळे शिवांचा ध्यान हे भंग झालं आणि त्यावेळी भगवान शिवशंकराने तिसरा डोळा उघडला आणि कामदेव भस्म झाले. यालाच कामदहन असे म्हणतात आणि याच दिवशी होळी पेटवली जाते. परंतु अनेकांना माहिती नाही की कामदेवाचे हे बलिदान केवळ शाप नव्हते, तर त्याने सृष्टीतील आकर्षक प्रेम आणि सुजन्य शक्ती जिवंत ठेवण्यासाठी स्वतःला भगवान शिवशंकरांच्या समोर समर्पित केलं होतं. म्हणूनच दक्षिण भारतात आजही होळीला कामदहन म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर ब्रजमध्ये होळीचा सण भगवान श्रीकृष्ण आणि गोपिकांच्या रंगखेळाशी जोडला जातो. परंतु यामागे एक गूढ गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्णाला बालपणी भूतना राक्षसीने विष दिलं होतं, त्यामुळे भगवान श्रीकृष्णांचा रंग गडद निळा झाला होता. आणि एकदा भगवान श्रीकृष्ण यशोदा मैयाला विचारतात की मी गडद का आहे आणि राधा उजळ का आहे? त्याचबरोबर ह्यामुळे मी गडद असल्याकारणाने राधा माझ्यावर का प्रेम करेल? यावेळी यशोदा मैयाने मोठ्या चतुरेने भगवान श्रीकृष्णाला सुचवलं की तू राधाला रंग लाव आणि पहा काय होते ते. म्हणूनच कृष्णाने राधेला गोपिकांसोबत रंग खेळायला सुरुवात केली आणि सर्वात प्रथम श्रीकृष्णाने राधेला रंग लावला. तेव्हापासून होळी ही रंगांची परंपरा सुरू झाली. तेव्हापासून होळीच्या सणाच्या दिवशी नंतर 5 दिवस रंगपंचमीचा हा सण साजरा केला जातो.